तोतया I S अधिकारी पूजा खेडकरचं अखेर नऊ महिन्यांच्या नंतर दर्शन घडलंय. पूजा खेडकरची दिल्ली क्राईम ब्रांचकडून सात तास चौकशी झाली. वेगवेगळी प्रमाणपत्र कुठून आणि कशी तयार केली या संदर्भामध्ये तिची चौकशी झाल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान माझ्यावरती झालेले सर्व आरोप हे बिनबुडाचे आहेत असा दावा पूजा खेडकरनं केलाय. गेले नऊ महिने पूजा खेडकर आणि पोलिसांचा लपंडाव सुरू होता.
माझं पी एच सर्टिफिकेट खोटं आहे, माझं ओ बी सी सर्टिफिकेट खोटं आहे, ह्यांनी काहीतरी एक सर्टिफिकेट घेऊन गेले आणि त्या बेसिसवर I S बनले, पण असं काहीही नाही आहे. माझं मी जसं सांगितलं तसं सहा वेळा in different years, three different years, six times I have been examined by a panel of more than twelve doctors in an institution like Safdarjung and A I M S, in both institutions, and both have certified my disability. त्याच्यामुळे हे जे काय म्हणतात इकडचं सर्टिफिकेट खोटं, तिकडचं सर्टिफिकेट खोटं, असं काही नाही आहे.
तर पूजा खेडकरच्या प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलेलं आहे ते सुद्धा पाहूयात. पूजा खेडकरचं दिव्यांग प्रमाणपत्र बनावट आहे. एबीपी माझाने याची पोलखोल केली होती नऊ जुलै दोन हजार चोवीसला. तर सरकारकडून पूजाची पुण्यामधून वाशिमला प्रशिक्षणार्थी म्हणून बदली झाली. पुढे बारा जुलै दोन हजार चोवीसला पूजाची आई मनोरमा खेडकर बंदूक दाखवत शेतकऱ्यांना धमकावतायत असा एक व्हिडिओ व्हायरल झाला. तेरा जुलैला पूजाचं नॉन क्रिमिलियरचं सर्टिफिकेट संशयास्पद असल्याचं समोर आलं आणि गुन्हा दाखल झाला. चौदा जुलैला पूजाची लाल दिवा असलेली ऑडी कार ही जप्त झाली. सोळा जुलैला पूजाचं प्रशिक्षण युपीएससीच्या तक्रारीच्या नंतर डीओपीटी कडून स्थगित झालं. सोळा जुलैला पूजाकडून पुण्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी सुहास दिवसेंच्या विरोधात लैंगिक छळाची तक्रार. अठरा जुलैला मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली. एकोणीस जुलैला पूजावरती दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सात सप्टेंबरला I A S सेवेमधून पूजाला बडतर्फ करण्यात आलं. वीस जुलै दोन हजार चोवीस ते मे ए दोन हजार पंचवीसच्या दरम्यान पूजा खेडकर फरार होती. सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला दिल्ली उच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. दोन मे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या नंतर पूजा नऊ महिन्यांच्या नंतर क्राईम ब्रांचच्या समोर हजर झाली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.